सरांनी जनरलला टाकलेले त्या सगळ्यांचा विषय नाही तो. हा मोठा सरांनी
चार शेवटचे आहे सातशे त्याच्यानंतर काय
मग तो एकशे एक नाही, एकशे दोन जाऊ खूप असतो.
बोलू नका.
त्यांना हप्त्याला हप्ता नाही.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजूबाजूला अनेक प्रकारचे प्रदूषण होताना दिसते. या समस्या दैनंदिन जीवनामध्ये मानवाच्या शरीरावर घातक ठरत आहे. अनेक प्रकारचे रोग होताना दिसत आहेत. त्यावर अनेक उपाय शोधले आहेत, पण त्या समस्यांपासून काही सुटकारा भेटत नाही. चला मग आज आपण हवा प्रदूषण म्हणजे काय हा पाठ अभ्यासणार आहोत. सगळ्यांनी नोटबुकमध्ये नाव लिहून घ्यायचंय. लिहिलं सगळ्यांनी? चला, प्रदूषण म्हणजे काय? कोण सांगतो मला प्रदूषण म्हणजे काय?
वातावरणामध्ये विविध प्रकारचे घटक वगैरे असतात, त्यामुळे प्रदूषण होते.
हो, अगदी बरोबर. नैसर्गिक पर्यावरणाचे परिसंस्थेला हानिकारक दूषितीकरण म्हणजे प्रदूषण होय. प्रदूषण म्हणजे काय? प्रदूषणाची व्याख्या सगळ्यांनी आपल्या वहीत लिहायची, जी मी इथे तुम्हाला लिहून देते. प्रदूषण नैसर्गिक पर्यावर परिसंस्थे पर्यावरणाच्या परिसंस्थेला हानिकारक दूषितीकरण म्हणजे प्रदूषण होय.
कोण वाचून दाखवतो मला व्याख्या? वाचून दाखव बरं.
नैसर्गिक पर्यावर पर्यावरणाच्या परिसंस्थेला हानिकारक दूषितीकरण म्हणजे प्रदूषण होय.
अगदी बरोबर. समजलं तुम्हाला प्रदूषण म्हणजे काय? चला लिहा प्रदूषणाचे प्रकार. सगळ्यांनी बडबड न करता आपल्या आपल्या वहीत लिहायचं आहे. मी सगळ्यांचं बघेन. पहिलं आहे हवा प्रदूषण, दुसरं आहे पाणी प्रदूषण आणि तिसरं.